असं का खातो? दे ना त्याच्या हातात उचलून. बाटा खातो, आंबा खातो. धर धर, पुढं गळते ते, घसरते त्याच्या हातातून. भरव त्याला तोंडाशी. आ आ, मस्त आहे काय? मस्त. हे दे, साल दे. घे तुझा आंबा खा. धर. नको बाटा तर. संपवला सगळा. आता काय खाशील? आंबा आंबा. स्वस्तिक, आंबा आंबा काय? अले अले, कोकू झालं ना. आले आंबा खाऊन खाऊन मारताय नाले. स्वस्तिक, मस्त आहे का आंबा?
हो.
ओय, मस्त आहे का आंबा? वा वा, टेस्टी टेस्टी. आले.